नमस्कार, Kedar Guruji Pune YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग
4 मे
2024
शनिवार,
क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू,
चैत्र कृष्ण एकादशी रात्री 8:39 पर्यंत, पूर्वा भाद्रपदा नक्षत्र, ऐंद्र योग सकाळी 11:03 नंतर वैधृती योग, बवकरण सकाळी 10:04 नंतर बालवकरण, चंद्ररास कुंभ संध्याकाळी 4:38 नंतर मीन राशी,
सूर्यरास मेष.
आजचा दिवस सकाळी 11 पर्यंत चांगला. दिनविशेष वरुथिनी एकादशी.
राहू काळ
सकाळी 9:19 पासून 10:55 पर्यंत.
धन्यवाद.